नमस्कार, मी नरेश महाजन. ऐलपैलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेले दहा पंधरा दिवसापासून माझ्या मनामध्ये एक विषय घोळत होता आणि तो आपल्या पुढे मनोगताद्वारे सांगणं मला जरा बरं वाटतं म्हणून मी तो सांगतोय. स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाबद्दल आपलंही मत सांगावं आणि हा चित्रपट तुम्ही का पाहावा याबद्दलही थोडंसं बोलावं म्हणून मी दोन शब्द या ठिकाणी बोलतोय. मित्रांनो, रणदीप हुड्डा या हरियाणाच्या तरुणाने अलीकडेच काढलेला स्वातंत्र्यवीर सावरकर हा जो चित्रपट आहे तो अतिशय परिणामकारक झालेला आहे. परिणामकारक या दृष्टिकोनातून मी म्हणतो की कुठलाही चित्रपट किंवा हे जे माध्यम आहे चित्रपटाचं हे अतिशय प्रभावी असतं. म्हणजे तुम्ही सावरकरांची पुस्तकं वाचली असतील, साहित्य वाचलं असेल, त्यांच्यावरची व्याख्यानं ऐकली असतील, परंतु या पुस्तकांद्वारे किंवा व्याख्यानाद्वारे जो काही परिणाम होतो त्याच्यापेक्षा जास्त परिणाम हा या दृश्य माध्यमातून होत असतो असं मला वाटतं. आणि म्हणून हा चित्रपट नव्या पिढीपुढे येणं फार आवश्यक आहे. सुधीर फडके यांनी दोन तपापूर्वी एक चित्रपट काढला होता सावरकरांवरती, तो मराठी होता आणि तोही चांगला चालला, परंतु त्याचा परिणाम हाही त्यावेळेला नक्कीच झाला असेल त्या पिढीवरती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये वीस वर्ष गेली, चोवीस वर्ष गेलेली आहेत आणि त्यामुळे ही जी नवी पिढी निर्माण झालेली या नव्या पिढीपुढे पुन्हा एकदा सावरकर येणं फार आवश्यक होतं. इतिहास हा जो असतो तो पुन्हा पुन्हा या नव्या पिढीला कळणं आवश्यक असतं, कारण चित्रपटा माध्यमातून नव्याने पुन्हा जेव्हा हा सगळा इतिहास आपल्या पुढे येतो तेव्हा तो नव्या पिढीला वेगळ्या अर्थाने कळत जातो. जसे आत्ता सावरकर कळणार आहेत. जी मंडळी आत्ता चोवीस, पंचवीस, तीस, चाळीस या वयाच्या मध्ये आहेत त्यांना सावरकर नेमके काय होते, कसे होते हे नेमकं कळणं फार आवश्यक आहे. त्याच्या आधीच्या जुन्या पिढीला पुष्कळसे सावरकर माहीत आहेत, कारण जुन्या पिढीने बरेचसे ते वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत. परंतु या नव्या पिढीला सावरकर म्हणजे काय, स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांनी कोणते कष्ट घेतले, किती त्याग केला, हे सर्व कळणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून हा जो चित्रपट आहे हा चित्रपट त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये या स्वातंत्र्यवीरांनी आपले चाफेकर बंधूंपासून अनंत कान्हेरेपर्यंत अनेक स्वातंत्र्यवीर कसे फासावर गेले, खुद्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अंदमानाच्या जेलमध्ये किती हाल अपेष्टा झेलल्या, किती अत्याचार झेलले, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांच्या त्यागाची आपल्याला कल्पना येते. या स्वातंत्र्यवीरांनी म्हणजे स्वातंत्र्य स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अंदमानच्या तुरुंगामध्ये साखळदंड घालून जे काही कोलू ओढण्याचं किंवा इतर कष्टप्रद काम केलं, अतिशय कदान्न खाल्लं, काळकोठडीत राहिले, ते सर्व पाहताना आपल्या अंगावर शहारे येतात, मन अतिशय अस्वस्थ होतं. आणि त्यांचा जो त्याग पाहून, त्यांची तेजस्वी देशभक्ती पाहून आपल्याला आपल्या सामान्य जगण्याची फार लाज वाटू लागते. अरे, आपल्या किती छोट्या छोट्या अडचणी आहेत तरी आपण रडतो. स्वातंत्र्यवीरांनी कसं तोंड दिलं असेल या सर्व गोष्टींना? कसेही मंडळी सर्व स्वातंत्र्य भक्त हे फासावर गेले असतील, हसत हसत फासावर गेले असतील आणि आपण मात्र अतिशय सामान्य रीत्याने रीतीने या ठिकाणी जगतो आणि आपलं जे जगणं आहे तेही दुःखद मानतो. याचं आपल्याला खरं तर खिन्नता वाटली पाहिजे. असो, तर मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही जरूर पहा. अलीकडं काही नेत्यांनी सावरकरांबद्दल काही चुकीच्या गोष्टी समाजामध्ये प्रस पसरवलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यतः जी आहे ती स्वातंत्र्यवीरांनी इंग्रजांपुढे गुडघे टेकले, पळपुटेपणा दाखवला, माफी मागितली, असं जे सांगितलं जातं ते अत्यंत खोटं आहे. कारण आजच्या या कायद्यानुसार सुद्धा की ज्याला फाशी झालेली आहे तोही दयेची याचना करू शकतो, तसा नियमच आहे. आणि हा नियम त्यावेळी सुद्धा या कैद्यांच्या संदर्भामध्ये होता. त्याही वेळी कैद्यांना जी शिक्षा व्हायची त्यासाठी त्या कैद्यांना त्याविरुद्ध दयेचा अर्ज करणं, माफी मागणं हे प्रकार किंवा त्या नियमानुसार ती तरतूद होत होती, त्यानुसार हे सर्व कैदी माफीचा अर्ज करत होते. त्याला माफी नाही म्हणता येणार, त्या नियमानुसार तो सवलतीचा अर्ज असे. तसाच सावरकरांनी तो केला होता. त्याच्यामागे त्यांचे दोन हेतू होते की एकतर या ठिकाणी आपलं सगळं आयुष्य खिचपत पडणं हे काही योग्य नाही, आपल्या या देहाचा उपयोग स्वातंत्र्यासाठी झाला पाहिजे, इथं खिचपत पडून तसंच मरणं काही योग्य नाही. आणि म्हणून त्यांनी हा अर्ज केला आणि या अंदमानामधून आपली सुटका करून घेतली. तेव्हा त्यामागची भूमिका त्यांची काय होती ही या चित्रपटामध्ये अतिशय नीटस मांडलेली आहे. हिंदुत्व म्हणजे काय हाही त्यांचा एक सुस्पष्ट विचार की जो या मातृभूमीमध्ये, पुण्यभूमीमध्ये राहतो, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो हिंदूच म्हणला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य जे अभिप्रेत होतं तशाच प्रकारेच स्वातंत्र्य हे हिंदुत्व हे सावरकरांना मान्य होतं. आणि म्हणून फाळणी झाली तेव्हा त्यांना हिंदू मुस्लिम अशा रीतीने वेगळे झाले याचं फार दुःख झालं. त्यांचा मुसलमानांना अजिबात विरोध नव्हता. फक्त या सगळ्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी या हिंदुस्थानला आपली भूमी मानली पाहिजे हाच त्यांचा आग्रह होता. स्वातंत्र्यवीरांच्या या चित्रपटाकडे बघून फार टीकाही काही लोकांनी केलेली विचित्र टीका बघा. आता एक गंमत म्हणून सांगतो की एकाने म्हटलेलं आहे की स्वातंत्र्यवीरांची उंची म्हणजे सावरकरांची उंची ही जेमतेम पाच फूट एक इंच वगैरे होती आणि इथं मात्र रणदीप हुड्डा याने सहा फूट उंचीचा सावरकर दाखवला आहे. आता इतक्या क्षुल्लक गोष्टीसाठी तुम्ही जर टीका करू लागलात, सावरकरांची देशभक्तीची उंची मोजायची, राष्ट्रभक्तीची उंची मोजायची की त्यांची शारीरिक उंची मोजायची, छे छे, अशा टीकाकारांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. तुम्हाला सांगतील की सावरकर कसे वाईट होते, अमुक होते, तमुक होते, या सर्वांवर विश्वास न ठेवताना स्वतः चित्रपटगृहामध्ये जा, स्वातंत्र्यवीर कसे होते हे स्वतः समजून घ्या आणि मग तुम्हाला कळेल की स्वातंत्र्य म्हणजे काय आणि ते कसं आपण मिळवलं याची माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला या स्वातंत्र्याबद्दल, आपल्या देशाबद्दल अपार देशभक्ती तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. हा चित्रपट फक्त मराठी माणसांनीच पाहायचा असं नाहीये. सावरकर आपलेच होते, मराठी होते, महाराष्ट्रीयन होते, परंतु देशातील सर्व जन जनतेला हा चित्रपट सहजपणे कळावा, सावरकर कळावेत, सावरकरांचा त्याग कळावा म्हणून हा चित्रपट हिंदीमध्ये काढून रणदीप हुड्डा यांनी फार मोठं काम केलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्व देशभरचा तरुण या ठिकाणी देशभक्तीने जागृत होईल असं मला वाटतं. तुम्ही हा चित्रपट जरूर बघा. या चित्रपटामध्ये महात्मा गांधी आहेत, पंडित नेहरू दिसतात, नेताजी बोस आहेत, लोकमान्य टिळक आहेत. या सर्व नेत्यांच्या मधली विचारसरणी आणि सावरकरांची विचारसरणी याच्यामधला मतभेद जो आहे तो मतभेद म्हणजे विचारभेद आहे. देशक्रांतीसाठी या सर्व नेत्यांनी जे काही काम केलं त्यामध्ये सावरकरांची भूमिका कशी वेगळी होती, दूरदृष्टीची होती आणि या देशाला पूर्णपणे हित देणारी होती, हितकारक होती, हा विचार या ठिकाणी आपल्याला सुस्पष्टपणे पाहायला मिळतो. आणि म्हणून सावरकरांचे विचार जर नीट आणि सुस्पष्टपणे समजून घ्यायचे असतील तर जरूर हा चित्रपट आपण आवर्जून पहा, चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा आणि या स्वातंत्र्यवीरांना, त्यांच्या कुटुंबियांना ज्यांनी हा फार मोठा त्याग केला आहे त्याला मानवन मानवंदना देण्यासाठी आपण जरूर हा चित्रपट बघा अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.